ठरल्याप्रमाणे ऑपरेशनला विश्वनाथला नेण्यात आलं. इतका वेळ धीर एकवटून बसलेली मी ज्या वेळेला एकटीच बाहेर वाट बघत बसले त्यावेळेला माझा धीर सुटला. मी स्वतःला शांत ठेवण्याचा प्रयत्न करत होते. साधारणपणे चार तासांपूर्वी विश्वनाथ अतिशय तंदुरुस्त, निरोगी, फिट अशा अवस्थेमध्ये माझ्यासमोर होते आणि आत्ता त्यांना ऑपरेशनसाठी आत नेण्यात आलं होतं. ही परिस्थितीच इतकी बिकट होती की ती मी कोणाला सांगूही शकत नव्हते. घरी वृद्ध सासू सासरे यांना बोलण्याची सोय नाही, कोविड काळ असल्यामुळे इतर कुठला नातेवाईकही जवळ नाही. अशा विचित्र मनस्थितीमध्ये हातामध्ये श्रीपादांचा चरित्रग्रंथ घेऊन मी त्यांचा धावा करत तिथं बसले होते. काही वेळाने तिथल्या स्टाफने अनाऊन्समेंट केली की विश्वनाथ पाटील यांचं ऑपरेशन झालं आहे. ती अनाऊन्समेंट ऐकल्यानंतर माझ्या मनावरचा ताण कमी झाला. त्याचवेळी माझ्या बाजूने कफनी घातलेली एक व्यक्ती चालत गेली. थोड्या अंतरावर समोर माझ्याकडे तोंड करून उभी राहिली, मान हलवली, स्मितहास्य केलं आणि ती व्यक्ती बाहेर निघून गेली. खरं तर हॉस्पिटलच्या त्या वातावरणामध्ये भगवे वस्त्र परिधान केलेली, कफनी घातलेली व्यक्ती येणंच केवळ अशक्य. मी जे डोळ्यांनी पाहिलं त्याच्यावरती माझा विश्वास बसत नव्हता. मात्र पतीच्या आरोग्याविषयी एवढा ताण मनामध्ये होता की मी फारसा त्या गोष्टीवरती विचार केला नाही. ती इमेज, ते दृश्य मात्र कायमचं हृदयावरती कोरलं गेलं. पुढे विश्वनाथला ज्यावेळेला रिकव्हरी बेमधून रूममध्ये हलवण्यात आलं त्यावेळेला आम्ही दोघांनी हा प्रसंग एकमेकांशी शेअर केला.